हरिओम. मी सौ कांचन आवटे बोलते कोल्हापूरहून. प्रथम शिनलकर सरांना माझा नमस्कार. गेली 15 ते 20 वर्षे मला कमरेचा त्रास चालू आहे. त्यामुळे मला नेहमी मी भरपूर दवाखाने फिरले, ॲलोपॅथिक, होमिओपॅथी, आयुर्वेदिक औषधे खाल्ली, व्यायामाचे क्लास जॉईन केले, तेवढ्यापुरतेच कमी यायचे आणि फरक काही म्हणावा असा नाहीच. अलीकडे तरी 5 वर्षे झाले पाय सुजले. पाय सुजल्यामुळे मला तर सरळ चालता येईना, खाली बसले तरी दुखायला लागले, खुर्चीत बसले तरी दुखायला लागले, चालताना पण दुखायचे. याचा परिणाम सगळा मी सकाळी फिरायला जात होतो ते सुद्धा माझं बंद झालं. त्यामुळे माझी तब्येत पण वाढली. आणखीन मला थायरॉईडचा त्रास चालू झाला. त्याच्या पण गोळ्या आता 4 वर्ष झालं चालू होत्या. कमरेचे तरी कुठले कुठले खातोयच, हे सगळे औषधच खाता खाता नकोशी वाटायला लागले. अशातच माझ्या बहिणीला अंजनी जयवंत मगदूम हिला ब्रह्मविद्येचा कुठने तरी पत्ता कळाला. तिने मला म्हटले ह्या क्लासला जाऊन जॉईंट हो. मग मी ब्रह्मविद्ये जॉईंट झाले. तेव्हापासून तुमचे जी खुर्चीत बसून योगा करायची पद्धत ती मला एकदम आवडली. श्वासोश्वास सोडणे म्हणा, घेणे म्हणा, ह्याचा मला भरपूर फायदा झाला. त्यापासून मला एकदम आराम मिळालं. त्यापासून मी तुमचं एकदम तुमचं कुठलं व्यायाम आहे ते मनापासून मी करायला लागलो रोज, आणि त्याचा मला भरपूर फायदा झाला. आणि आज मी एकदम ठणठणीत झालेलो आहे. मी म्हणजे पाय 5 वर्ष झालं पायाची सूज माझी होती ते आज कमी आली पूर्ण. चालता पण येतं व्यवस्थित. थायरॉईड एकदम 50 mgची गोळी होती ती 25 mgवर आली. त्याच्यामुळे मला शिनलकर सरांचा, ब्रह्मविद्या स्टॉपचा मनापासून मी त्यांचे आभारी आहे. त्यांना कोटी कोटी प्रणाम.